आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरला खूप सारे लोक जातात. इथं आपण थोडासा नाश्ता वगैरे करून आता सर्वजण पुढं निघतोय. पाऊस येऊन गेल्यामुळं वातावरण पण एकदम फ्रेश दिसतंय पूर्ण रस्त्यावर तुम्ही पाहू शकता. बांधकाम वगैरे हे देवस्थानाचं आहे, ट्रस्टचं आहे. आज काय सोमवार वगैरे नसल्यामुळं आज काय जास्त गर्दी वगैरे नाही आहे, कारण सोमवारी इथं गर्दी जास्त असते. कारण शिव सर्वांचं स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण जाणार आहोत एका नवीन लोकेशनवर आणि ते साधारणतः बीडपासून साधारणतः तेरा ते चौदा किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर सिक्रेट आहे, आपण कुठं जातो आहे ते तुम्ही बघणार आहे ह्या ब्लॉगमध्ये. आणि आता ही एक पालखी चाललेली आहे रस्त्यानं. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरला खूप सारे लोक जातात आणि सर्व पालख्या दिंड्या रस्त्यानं जाताना सर्व पालख्या दिंड्याच लागतील, तुम्ही पाहू शकता. आणि आपण आता बीडच्या जस्ट बाहेर निघलो, जो बायपास आला आहे बीडला, धुळे सोलापूर, तर बायपासला आलेलो आहोत. आणि इथं आपण थोडासा नाश्ता वगैरे करून आता सर्वजण पुढं निघतोय. फास्ट फूड ही का ह्या ठिकाणी आपला नाश्ता झाला आहे गौरव. आणि निघू आता लगेच. एकतर उशीर झाला आहे, आत्ताच पाऊस वगैरे येऊन गेला आहे आणि पाऊस येऊन गेल्यामुळं वातावरण पण एकदम फ्रेश दिसतंय पूर्ण रस्त्यावर तुम्ही पाहू शकता. रस्त्याच्या साईडला सगळं पाणी पाणी झालेलं आहे आणि इथं पण दिंडी चाललेली आहे पंढरीला. फ्रेश वातावरण आहे सगळं. संध्याकाळचे पाच साडेपाच वाजलेले आहेत आत्ता. ही आहे पाली. सूर्य पूर्ण अस्ताला चाललेला आहे आणि आपण आता पाहू शकता, तुमच्या लक्षात येईल आपण कुठं चाललेलो आहे, कपिलधारा. तर कपिलधारा हे बीडपासून जवळच असलेलं एक बेस्ट असं लोकेशन आहे. ते देवस्थान पण आहे आणि एक फिरण्यासाठी एक लोकेशन पण बेस्ट आहे. ठीक आहे, पाऊस पडून गेला आहे, सगळं रोडवर पाणीच पाणी आहे. जबरदस्त असं लोकेशन आहे. रस्त्यानं पण तुम्हाला खूप सारे पॉईंट दिसत आहेत जिथं आपण फोटोशूट करू शकतो. आणि आपण आलेलो आहोत कपिलधारा या ठिकाणी. हे सर्व बांधकाम वगैरे हे देवस्थानाचं आहे, ट्रस्टचं आहे आणि ते बघू शकता तुम्ही. आता गाड्या लावून जस्ट आपण मंदिराच्या दिशेनं चालतोय.
आज काय सोमवार वगैरे नसल्यामुळं आज काय जास्त गर्दी वगैरे नाही आहे, कारण सोमवारी इथं गर्दी जास्त असते, कारण शिवशंकराची पिंड या ठिकाणी आहे आणि त्याच्यामुळं खूप सारे लोक सोमवारी या ठिकाणी येतात, पण अधूनमधून पण बरेच सारे लोक येतात. हा मंदिराचा परिसर, बरेच जण तुम्ही या ठिकाणी आलेले पण असताल, कमेंटमध्ये तसं सांगू शकता. आणि जर तुम्ही आलेले नसताल, बीडला वगैरे आलात तर जवळच आहे बीडपासून हे अंतर. जो धुळे सोलापूर रोड आहे, मांजरसुंब्याच्या घाटाच्या खाली या ठिकाणी ह्या देवाचं देवस्थान आहे. तर आपण आता आतमध्ये जाऊन पाया पडू. तुम्हाला पाहता येईल की जी महादेवाची पिंड आहे तर ती बघू शकता तुम्ही. आणि आपण दर्शन घेऊन जो धबधबा आहे इथून जवळ साईडला, अजून काही जास्त पाऊस वगैरे झाला नाही आहे, त्याच्यामुळं तिथं पाणी वगैरे जास्त नाही आहे. पूजा चालू आहे मंदिरात.